गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूरमध्ये संविधान उद्यानाचं लोकार्पण करण्यात आलंय. भाजपाचे माजी नगराध्यक्ष राजन घोरपडे यांच्या संकल्पनेतून हे उद्यान साकारण्यात आलं असून आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते उद्यानाचं लोकार्पण करण्यात आलंय. बदलापूरच्या हेंद्रेपाड्यात भारत कॉलेजच्या मागे हे उद्यान उभारण्यात आलंय. या उद्यानात भारताच्या राजमुद्रेचं शिल्प, त्यावर संविधानाची उद्देशिका, सभोवताली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या प्रसंगांचे ताम्रपट, बाबासाहेबांचे प्रेरणादायी विचार हे सारं बदलापूरकरांना अनुभवता येणार आहे. सोमवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीचं औचित्य साधत या उद्यानाचं मुरबाड विधानसभेचे भाजपा आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलंय. यावेळी अशी कल्पकता हेच भाजपाच्या नगरसेवकाचं वैशिष्ट्य असल्याचं म्हणत कथोरे यांनी राजन घोरपडे यांचं कौतुक केलंय. तर हे उद्यान तरुण पिढीसाठी मार्गदर्शक ठरेल असा विश्वास माजी नगराध्यक्ष राजन घोरपडे यांनी व्यक्त केलाय.
एकशे चौतीसव्या जयंतीचं औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने ज्या भूमीला एक मान सन्मान मिळाला आहे त्या भूमीमध्ये खरं म्हणजे मला कौतुक केलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक कशा पद्धतीने काम करतात याचं ज्वलंत उदाहरण हे संविधान गार्डन आहे. मी मनापासून त्यांना धन्यवाद देईल. राजेंद्र घोरपडे यांनी <clears throat> चांगला विचार करून आज या शुभ मुहूर्तावर या संविधान गार्डनचं उद्घाटन झालं असं आनंदाने मला सांगायला आनंद वाटेल. त्याहीपेक्षा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सगळ्या वार्डांच्यामध्ये एक चांगल्या विचारातून काही अशी जडणघडण होणारी कामं ही मनापासून केली जातात आणि निश्चितपणे एक आदर असलेलं हे ठिकाण या ठिकाणी तयार झालं, त्याबद्दल मनापासून राजन घोरपडेंचं पण मी अभिनंदन करतो.
ज्या संविधानावरती हा भारत देश चालतो, मग शैक्षणिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये किंवा इतर उद्योगधंद्यामध्ये सुद्धा या संविधानाचा जागोजागी उपयोग केला जातो. ते संविधानाचा मान राखणं हे तुम्हा आम्हा सर्वांचं कर्तव्य आहे आणि हेच येणाऱ्या पिढीला आपल्याला दाखवायचं आहे की संविधानाचा अर्थ आणि संविधानाचं महत्त्व काय आहे. याकरता हे एक वेगळं उद्यान करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. सन्माननीय आमदार किसन कथोरे यांनी या उद्यानाकरता मला सहकार्य केलं विशेष, त्याबद्दल सुद्धा त्यांचं मी आभार व्यक्त करतो. आणि बदलापूरमधलं हे पहिलं संविधान उद्यान आहे की जे नागरिकांना मार्गदर्शन ठरेल, येणाऱ्या पिढीला मार्गदर्शन.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.